सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना पुण्यामधून काल रात्री स्थानिक गुन्हे शाखेनं बीडच्या ताब्यात घेतलं. यानंतर आज त्यांना केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. याच न्यायालयामध्ये आज या संदर्भातली सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे. दोन्ही बाजूचा जो युक्तिवाद होता तो या ठिकाणी पार पडल्याच्या नंतर आता 18 तारखेपर्यंत यामध्ये 3 आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 18 तारखेपर्यंत मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि तिसरा जो आरोपी होता तो या संपूर्ण कटामध्ये सहभागी होता. याने सरपंच संतोष देशमुख याची 9 तारखेला पूर्ण माहिती आणि लोकेशन तो आरोपींना देत होता, यामुळे तो सह आरोपी आहे आणि विशेष म्हणजे तो केज तालुक्यातील मस्साजोग या गावचाच आरोपी आहे. सिद्धार्थ सोनोने असं याचं नाव आहे आणि यामध्ये आता या तीनही आरोपींना 18 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. युक्तिवादामध्ये SIT अतिशय महत्वाचे त्या ठिकाणी दावे केलेले आहेत. यामध्ये संघटित गुन्हे आणि दहशत माजवणारी ही टोळी असल्याचा दावा न्यायालयामध्ये केला. हा अतिशय महत्वाचा दावा असल्याचं मानलं जात आहे, कारण संघटित गुन्हेगारी यावरती मोक्का लावला जाऊ शकतो आणि या शब्दाचा शब्दप्रयोग न्यायालयामध्ये केल्यामुळं पोलिसांकडून आता मोक्का लावण्याच्या दृष्टिकोनातून हा युक्तिवाद झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे या संपूर्ण आरोपींनी बीड जिल्ह्यामध्ये मोठी दहशत माजवली, यामुळे बीड जिल्ह्यामध्ये नवे उद्योग उभारू शकले नाहीत असा सुद्धा खंत SIT व्यक्त केलेली आहे. तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या आरोपींनी एन्जॉय केला. या संपूर्ण गुन्ह्याचा या आरोपींना कुठल्याही प्रकारचा पश्चाताप नसल्याचं देखील यामध्ये युक्तिवाद करण्यात आलेला आहे. आणि यानंतर आता न्यायालयानं या तीनही आरोपींना 18 तारखेपर्यंतची म्हणजेच आजपासून 15 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. आणि या 15 दिवसाच्या संपूर्ण चौकशीमधून नेमके काय आता नवे खुलासे होणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आणखी एका आरोपीचा सहभाग असल्याचं समोर आल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे, कारण सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण ज्या दिवशी झालं त्या दिवशीचं लोकेशन त्यांच्याच गावातील सिद्धार्थ सोनवणे नामक व्यक्तीने दिलेलं होतं आणि या नंतर ही संपूर्ण घटना घडली. मात्र आज न्यायालयामध्ये ज्यावेळेला युक्तिवाद पूर्ण झालेला आहे त्यानंतर आता 18 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी या तीनही आरोपींना सुनावण्यात आली आहे. कॅमेरामॅन कार्तिक ठाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Kaij, Beed.